नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Maratha History या तुमच्या आवडत्या चॅनलवरती. शंभूराजांनी शास्त्रांचा अभ्यास केला होता ह्याबद्दल एक महत्त्वाचा उल्लेख आपल्याला मिळतो. रायगडावर आलेल्या एका तक्रारीत वादी शंभूराजांना लिहितो की साहेब तो सर्वज्ञ, शास्त्राचा अर्थ स्वतः पंडितांचा निशा होय ऐसा करिताती, ऐसे असून माझे पारिपत्य होत नाही. ही तक्रार त्या माणसाने शंभूराजांना दिली आहे. हे भांडण प्रल्हाद निराजी व कवी कलशाकडे सोपवल्याच्या सांगितल्यावरून कदाचित ही तक्रार त्यांनी खुद्द शंभूराजांना केली असावी. थोडक्यात काय तर शंभूराजे हे शास्त्र पारंगत होते, त्यांच्या प्रजेला देखील हे ठाऊक होते, परंतु त्यांच्या विद्वत्तेचे पुरावे आजच्या संशोधकांना मिळायला मात्र बरेच दिवस लागले. सत्य शोधायला अनेकदा उशीर होतो, पण ते कायम लपून राहत नसते. तर आज पाहूया की पंडित शंभू छत्रपतींची शास्त्र प्रतिभा आपल्याला त्यांच्या बुधभूषण ग्रंथात कशी दिसून येते. सुरू करण्यापूर्वी आधी हे स्पष्ट करूया की या ग्रंथाचे नाव बुधभूषण असे आहे. अनेक लोक त्याचा उल्लेख बुद्धभूषण असा करतात. केवळ शुद्धलेखनाची चूक म्हणून आपण दुर्लक्ष करू शकतो, पण भगवान गौतम बुद्धांचा एक श्लोक ज्यात त्यांचा विष्णू अवतार म्हणून उल्लेख आला आहे तो वगळता या ग्रंथाशी अधिक संबंध नाही. अर्थात इथे हे स्पष्ट करणे आलेच की भगवान गौतम बुद्धांचे आदर्श हे वंदनीय आहेत आणि ते मध्ययुगात कुठे वापरले गेले असतीलही, परंतु या ग्रंथाचा आणि त्यांचा संबंध नाही. इथवर आपण ही चर्चा मर्यादित ठेवूया. तर विषयाला सुरुवात करू. बुधभूषण हा संभाजीराजांनी शास्त्र आणि नीतीपर लिहिलेला ग्रंथ आहे. अंदाजे ऑक्टोबर सोळाशे सत्याहत्तरच्या दरम्यान कदाचित या ग्रंथाची रचना झाली असावी. या ग्रंथाच्या सुरुवातीच्या प्रस्ताविकेत त्यांनी काव्यालंकार, शास्त्र, पुराण, संगीत आणि धनुर्विद्या याचा सखोल अभ्यास केला असल्याचे लिहिले आहे. शंभूराजांच्या बुधभूषणात स्तुती अन्योक्त, राजनीती आणि प्रकीर्ण नीती ही तीन प्रकरणं आज आपल्याला उपलब्ध झाली आहेत. या व्यतिरिक्त केशव भट्टांप्रमाणेच दंडनीतीचेही एक प्रकरण यात असावे. याशिवाय धनुर्विद्या, संगीत, पुराण इतिहास आणि काव्यालंकार यावरती कदाचित या ग्रंथात प्रकरणं असावी, पण दुर्दैवाने ती आज आपल्याला मिळालेली नाहीत. एकोणीसशे वीस साली मुंबईच्या रॉयल एशियाटिक सोसायटीच्या पदरी असलेल्या ग्रंथांची यादी करत असताना संशोधक हरिदामोदर वेलणकर यांना नृपशंभूविरचित बुधभूषण या ग्रंथाची पोथी सापडली. प्रथम हे नृपशंभू म्हणजे दुसरे एखादे इतिहासकालीन राजे असावे असे वेलणकरांना वाटले, परंतु जसा त्यांनी जास्त अभ्यास केला तसे त्यांना हे शिवपुत्र शंभूराजे असल्याची खात्री झाली. पाहूया या ग्रंथात शंभूराजांनी नेमके काय लिहिले आहे.
बुधभूषण या मिळालेल्या ग्रंथाचे तीन मुख्य भाग आहेत. पहिल्या भागात एकशे चौऱ्याण्णव श्लोक असून त्यात बहुतांश सुभाषितं आहेत. यात देवी देवतांचे वर्णन, सूर्य, चंद्र, नक्षत्र यांचे वर्णन तसेच भवानी देवीची विशेष स्तुतीपर वचनं केलेली आहेत. ग्रंथाची सुरुवात करताना गजानन गणपती, शिवशंकर, पार्वती आणि गुरु यांचे वर्णन केलेले आपल्याला मिळते. हे सहा श्लोक आहेत. यापुढे दहा श्लोक महत्त्वाचे आहेत, ज्यात शंभूराजे आपल्या कुळाचे आणि पूर्वजांचे वर्णन करतात. आपले आजोबा शहाजीराजे यांच्याबद्दल शंभूराजे लिहितात, पृथ्वी तलावर शहाजी नामक इंद्र म्हणजे राजा झाला. तो कला आणि राजनीती ह्यात पारंगत होता. त्यांनी अनेक शूर आणि सत्कृत्य केली, ज्याची कीर्ती सर्वदूर पसरली होती. समुद्रातून जणू चंद्र उगवावा असा त्यांचा भोसले कुळातील उदय होता. धनुर्विद्येत प्रवीण असलेल्या राजांनी आपल्या कानापर्यंत प्रत्यंचा ताणून जेव्हा बाणांचा वर्षाव केला तेव्हा अनेक राजांची शिरं त्यांनी भगवानाला अर्पण केली. त्यांच्या वंशात विष्णूच्या अंशाने जन्म घेतला. त्याचे नाव शिव असे ठेवले गेले. हेच अर्थात छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या वडिलांच्या विषयी शंभूराजे लिहितात, शिव छत्रपती आहेत व अजय आहेत, अर्थात त्यांचा पराजय होत नाही. कलियुगात एखादा विषसर्पाचा उच्छाद व्हावा तसा धर्माला सर्वत्र त्रास होत असताना प्रत्यक्ष विष्णूचा अंश यावा असे ते आले आहेत. जेव्हा हा कली इतका त्रासदायी नव्हता तेव्हा भगवान गोपालाने बुद्ध अवतार घेतला होता आणि विप्र आणि इतर जगण्याच्या रीतींची रचना केली होती. त्यांनी देवद्वेष्टा लोकांचा अंत केला होता. तो म्लेच्छांकडून धर्माला त्रास सतत होत असल्याने त्याचा बचाव करण्यासाठीच. शिवरायांच्याबद्दल शंभूराजे पुढे लिहितात, शत्रूला असह्य असणाऱ्या इथल्या सह्य पर्वतावर असलेल्या रायरी या किल्ल्यावर बसून कर्नाटक ते बागलाण आणि कृष्णा नदीपासून ते समुद्रापर्यंतच्या प्रदेशात ते राज्य करतात. त्यांनी छत्रधारण केले आहे आणि ते सेतू समुद्रापासून ते हिमशिखरापर्यंत आणि पूर्वेतील डोंगरांपासून ते पश्चिमेतील समुद्रापर्यंत त्यांचा दरारा आहे. आपल्या गुरुकडून शिक्षा घेऊन ते चंद्रकलेप्रमाणे दिवसेंदिवस प्रगती करत आहेत. आपल्या राज्याभिषेकाला सर्वदूरून आलेल्या सत्पुरुषांचा त्यांनी हत्ती, घोडे, वस्त्र व नाण्यांच्या राशी इत्यादी देऊन सन्मान केला, ज्यामुळे त्यांची कीर्ती सर्वदूर पसरली. तसेच त्यांची प्रभा इतकी शोभू लागली की जणू ही चंद्रकलेची प्रभा. हे ते शिवराय ज्यांचा गड, राजमहाल, प्रासाद, कमानी आणि चौकांनी सुशोभित आहे, ज्यात त्यांचे राजपुत्र वास करतात. वर्षभर साठा असतो अशी नवीन तळी त्यांच्या गडावर आहेत. पंडित, वैद्य, ज्योतिषी, परंपरागत विद्वान मंत्री आणि चार प्रकारची अत्यंत शूर लोकांची सेना त्यांच्या पदरी आहे. स्वतःबद्दल लिहिताना शंभूराजे पुढे लिहितात, त्यांचा पुत्र म्हणजे शिवरायांचा पुत्र, जो त्यांच्या सर्व सामंत आणि सरदार लोकांचा मुकुटमणी शोभावा, काव्य, छंद, पुराण, संगीत आणि धनुर्विद्येत जो प्रवीण आहे त्याला सगळे शंभू म्हणून ओळखतात. तोच शंभूराजा आता सर्व प्राचीन विद्वानांचे उत्तम ग्रंथ याचा अभ्यास करून हा ग्रंथ संकलित करीत आहे. राजहंस जसा पाणी मिश्रित दुधातून केवळ दूध पितो आणि पाणी वर्जित करतो, तसे या ग्रंथातील जे उत्तम असेल ते सर्व पंडितांनी ग्रहण करावे आणि वर्ज्य असेल ते दुर्लक्षित करावे. यापुढे भवानी देवीची स्तुती करणारी अकरा वचनं ही स्वतः शंभूराजांनी रचलेली आहेत. देवीची स्तुती करतानाचा हा पहिला श्लोक पाहूया. स्फटिकरचित पीठे श्यामलांगी भवानी मरुणचरणकांती भासयंती स्वरूपम नखमणी गुणयुक्ता अंगुलीर भासयंती विजिती सद्गुरुद्भिर नुपुरेर गुल्फयुग्मम. ही अकरा वचने वाचून कामे निर्विघ्न होतील असे राजे लिहितात. कदाचित ही त्यांच्या नित्य पूजेतील स्तोत्रे देखील असावीत. या पुढील पंधरा श्लोक देवी देवतांची स्तुती आहे आणि त्यानंतरची अठरा श्लोक ही आशीर्वचनांची आहेत. यानंतर येतात एकशे तीस अन्योक्तीची वचनं. आता अन्योक्ती म्हणजे काय हे पाहूया. काही अन्योक्ती सुभाषित वजा किंवा सुभाषित संग्रहासारख्या वाटतात, पण सुभाषितात अप्रस्तुत काव्य आणि प्रस्तुत व्यंग्य असा संबंध दिसावयास पाहिजे तसे अन्योक्तीत नसते. यात अन्योक्तीला अप्रस्तुत प्रशंसेचा पाचवा प्रकार असे थोडक्यात म्हटलेले आहे. अप्रस्तुत प्रशंसा हा सर्वमान्य असा अलंकार आहे. मराठीमध्ये म्हणायचं तर थोडक्यात लेकी बोले सुने लागे ही मराठी म्हण म्हणजे अन्योक्तीचाच निर्देश आहे. अन्योक्तीची ही माहिती मिळते काव्यप्रकाश या ग्रंथात. ही प्राध्यापक कृष्णराव अर्जुन वाडकर यांनी दिलेली आहे. अन्योक्तीची अनेक उदाहरणे खुद्द शंभूराजांनी दिलेली आहेत. यात अनेक गोष्टींचे अर्थ आणि महिमा सांगितलाय. गंमत म्हणून काही उदाहरणं पाहूया. कनक अर्थात सोनं म्हणजे काय हे कुणी विचारलं तर काय सांगावं असा कदाचित प्रश्न विचारला गेला असावा. त्यावर शंभूराजे लिहितात, अहो कनक महात्म्यम व्याख्यातुम केन शक्यते नामसाम्य दहो चित्रम धत्तुरोपी मदप्रदः. म्हणजे काय, कनक म्हणजे सोन्याची महती वर्णन करणे कसे शक्य आहे? त्याचे नुसते नाम किंवा साम्य जरी डोळ्यासमोर आले किंवा प्राप्तीची कल्पना जरी आली तरी कसलेही कस नसलेल्या धोत्र्याच्या फुलाला देखील गर्व होतो. आपल्याकडे पूर्वी म्हटलेलेच आहे, उतरे एकही न कसी कनकासी कोटी भांडता धतुरे. आणखी एक उदाहरण पाहूया. ह्यामध्ये शंभूराजे भवऱ्याबद्दल लिहितात. अपसर मधुकर दुरम परिमल बहलेपि केतकी कुसुमे इहनही मधुल वलेशो भवती परम धुलिधुसरम वदनम. थोडक्यात काय तर ह्या केवड्याच्या फुलाला भरपूर सुवास आहे, परंतु हे मधुपा म्हणजे हे भुंग्या, तू मात्र त्याच्यापासून दूर राहा, कारण त्या फुलात मधाचा एक कणही नसतो. तुझे तोंड मात्र त्यावरील केवळ शुष्क परागकणांनी माखले जाईल. म्हणजे थोडक्यात काय तर धुळीने माखले जाईल, मलिन किंवा धूसर होईल.
मुळात बुधभूषणमध्ये अन्योक्ती असणे ही एक लक्षणीय विशेषता आहे. राजनीतीबरोबरच भौतिक आणि व्यावहारिक उपदेश प्रजेस मिळावा म्हणूनच हे प्रकरण राजनीतीविषयक ग्रंथात समाविष्ट केले असावे. या अन्योक्तीनंतर तीन सुंदर कोडी घातलेली आहेत, ज्यांना अंतर्लापिका असे म्हटले गेले आहे. अंतर्लापिका म्हणजे काय, तर असं कोडं की ज्याचं उत्तर त्याच्यातच असतं. उदाहरण म्हणून एक कोडे पाहूया. काकांते कलिया राते हे पुनरर्थे किम व्ययम किम वंद्य सर्व लोकानाम फलेषु च किमुत्तमम. थोडक्यात काय, तर चार प्रश्न इथे विचारलेली आहेत आणि ह्या चारही प्रश्नांचं उत्तर एकच आहे. प्रश्न कसे आहेत पाहूया की कालियाचे शत्रू असणाऱ्या कृष्णाची प्रेयसी कोण? तर कृष्णाची प्रेयसी कृष्णा. पुनर ह्या अर्थाचे आणखी अव्यय कोणते? याचेही उत्तर येते कृष्णा. सर्व लोकांना वंदनीय कोण आहे? उत्तर येते कृष्णा. फळांमध्ये उत्तम फळ कुठले आहे? याचेही उत्तर दिलंय कृष्णा. यानंतर येतो तो ग्रंथाचा मूळ गाभा, म्हणजेच दुसरा अध्याय. या अध्यायाचे नाव आहे राजनीती. हा अध्याय सर्वात मोठा असून ह्यात सहाशे बत्तीस श्लोक आहेत. ह्यातले श्लोक हे कामांदकीय नीतिसार, मत्स्यपुराण आणि विष्णू धर्मोत्तर पुराण यांचा अभ्यास करून निवडलेले आहेत. यात पुढे वर्गीकरण केलंय ते थोडक्यात असं. पहिले एकतीस श्लोक राजा कसा असावा ह्यावर आहेत. बत्तीस ते शेहेचाळीस मंत्री कसे असावेत ह्यावर आहेत. आणि मग पुढे प्रधान, राजपुत्र, राजाचे सल्लागार, कोष म्हणजे खजिना कसा असावा, राष्ट्र कसे असावे, दुर्ग आणि दुर्गांचे व्यवस्थापन, राज्याचे बळ अर्थात सेना, राजाची कर्तव्य, हेर कसे असावेत, सेवक वर्ग कसा असावा, सल्लागारांचे सल्ले कधी घ्यावेत आणि कसे घ्यावेत, राजदूत किंवा वकील कसे असावेत, राजाची कर्तव्य काय आहेत, राजाच्या अनुपस्थितीत राज्य कसे चालवावे, अचानक आक्रमण आल्यास नेमके काय करावे, राजाने राज्य कसे चालवावे, ही सर्व माहिती या सहाशे बत्तीस श्लोकांमध्ये आलेली आहे. नेमके श्लोक कुठले हे आमच्या प्रेक्षकांसाठी आम्ही स्क्रीनवर देत आहोत. यानंतर येतो तो ग्रंथाचा तिसरा अध्याय. हा राजपुत्राच्या विषयीचा आहे आणि म्हणून त्यात अनेक गोष्टी असल्याने त्याला प्रकीर्ण किंवा मिश्रनीती असे म्हटलेले आहे. यातले अठ्ठावन्न श्लोक केवळ पूर्ण मिळाले आणि एकोणसाठावा श्लोक अर्धा मिळाला. या पुढील ग्रंथ गहाळ आहे. उपलब्ध शेवटच्या श्लोकात शंभूराजे काय लिहितात ते पाहूया. लभेत सिकतासु तैलमपि यत्नत पीडयन पिबेच्च मृगतृष्णाकासु सलिलम पिपासार्दितः कदाचिदापि पर्यटनंच शविषाणमासादयन्न तुशृंगम प्रतिनिविष्ट मूर्ख जनचित्त माराधयेत. थोडक्यात काय, तर प्रयत्नपूर्वक वाळूचे कण रगडले तर त्यातून तेल निघेलही. तहानलेल्याला मृगजळातूनही पाणी प्यायला मिळेल. हिंडता हिंडता एक वेळ सशाचे शिंगही सापडतील. पण एखादा हेकट मूर्ख असतो ना, त्या हेकट मूर्खाचे समाधान करणे हे काही शक्य कोटीतली गोष्ट नाही. आपल्या दुर्दैवाने ह्यापुढील ग्रंथ उपलब्ध नाही.
आशा करतो की या व्हिडिओमधून आपल्याला काही नवीन अपरिचित माहिती मिळाली असेल. कमेंट्समधून आपल्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. उत्तर देता आले नाही तरी प्रत्येक कमेंट आम्ही वाचतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा. Maratha History हे चॅनल आपल्या मित्रांसोबत मात्र नक्की शेअर करा. शेवटी आमच्या चॅनलला सपोर्ट करणारे आमचे पेट्रियन्स, त्यांचे मनपूर्वक आभार. तुम्ही देखील आमचे पेट्रन्स होऊ शकता. अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या शेवटी येणाऱ्या पेट्रियनच्या लिंकवरती क्लिक करा. धन्यवाद.